नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. आताच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सहाशे वीस जागेची भरती निघालेली आहे. तर आता संपूर्ण माहिती आलेली आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण नोटिफिकेशन पाहिलेलं होतं, तर आताची संपूर्ण माहिती या ठिकाणी तर प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर यामध्ये तुमची पात्रता काय मागितलेली आहे, सिलेबस काय असणार आहे, ते संपूर्ण माहिती या ठिकाणी आता जाहीर करण्यात आलेली आहे. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा, कारण संपूर्ण माहिती वाचल्याशिवाय अर्ज भरू नका. त्यामध्ये बराचसा बदल झालेला आहे. तर चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयी प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड या पदांची भरती निघालेली होती आणि जे एकूण सहाशे वीस जागा होत्या आणि यामध्ये एकूण तीस प्रकारच्या पदांचा समावेश होता. तर आता आपण पाहणार आहोत हे जे तीस प्रकारचे पदे दिलेली आहे याची पात्रता काय मागितली आहे. तर तर या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे आणि त्याची एकूण जागा किती आहे हे पण दिलेलं आहे आणि यामध्ये कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे पण दिलेलं आहे. पी डी एफ तुम्हाला अर्ज भरण्याच्या अगोदर व्यवस्थित चेक करावं लागेल. ठीक आहे मित्रांनो, बघा या ठिकाणी पदाचे नाव दिलेले आहे आणि त्याची एकूण जागा किती आहे हे या ठिकाणी दिलेले आहे कॅटेगरीनुसार, समांतर आरक्षणनुसार. आता आपण पाहणार आहोत यासाठी पात्रता काय मागितली आहे. तर ठीक आहे, पहिली जे पोस्ट ते आहे बायोमेडिकल इंजिनियर, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी. ठीक आहे, आणि अर्ज भरताना तुम्हाला या ठिकाणी दोन वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. लक्षात ठेवायचा, अनुभव बऱ्याचशा पोस्टमध्ये मागितलेला आहे. नंतरची पोस्ट कनिष्ठ अभियंता, याला मागितल्या सिव्हिल अभियांत्रिकी शाखेची पदवी, मला या ठिकाणी सिव्हिल मागितलं आहे आणि याला मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक, तर याला अनुभव मागितलेला नाही आहे. लक्षात ठेवायचं, काही पोस्टला अनुभव मागितलेला नाही आहे. नंतरची पोस्ट कनिष्ठ अभियंता, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची बायोमेडिकल इंजिनिअरिंग पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव, याला दोन वर्षाचा अनुभव मागितला आहे. नंतर उद्यान निरीक्षक गट क, याची पात्रता मागितली आहे. याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture किंवा बॉटनी किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पतीशास्त्रातील पदवी. ठीक आहे, याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे सहाय्यक माहिती व जनसंपर्क अधिकारी, याची पात्रता मागितली आहे कोणत्याही शाखेतील पदवी आणि तीन वर्षाचा अनुभव, या ठिकाणी अनुभव मागितलेला आहे. तसेच जर्नालिझम अँड मास कम्युनिकेशनमधील पदविका पण या ठिकाणी मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे वैद्यकीय समाजसेवक, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची समाजशास्त्र शाखेची पदव्युत्तर पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वैद्यकीय समाजसेवक या विषयातील एम एस डब्ल्यू पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव. ठीक आहे, नंतर डेंटल हायजेनिस्ट याची पात्रता मागितली आहे बारावी पास आणि डेंटल कौन्सिल ऑफ इंडियाचे विद्यमान शासकीय दंत महाविद्यालय मुंबई किंवा सदर कौन्सिलतर्फे इतर मान्यताप्राप्त संस्थेमार्फत महाराष्ट्र शासनाने आयोजित केलेली दंत आरोग्य तज्ज्ञ पदवी परीक्षा उत्तीर्ण आणि दोन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट स्टाफ नर्स, याची पात्रता मागितली बी एस सी नर्सिंग किंवा बारावी pass plus G N M आणि दोन वर्षाचा अनुभव. G N M B S C nursing झाला असेल तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता आणि अनुभव पण मागितला आहे. नंतरची पोस्ट आहे डायलिसिस तंत्रज्ञ, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठ विज्ञान शाखेची पदवी किंवा डी एम एल टी, ठीक आहे, सायन्स पण चालेल किंवा डी एम एल टी पण चालेल आणि सहा महिन्याचा अभ्यासक्रम पूर्ण आणि दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे ई सी जी तंत्रज्ञ, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची भौतिकशास्त्र किंवा इलेक्ट्रॉनिक्स या विषयाचा विज्ञान शाखेतील पदवी, ई सी सी टेक्निशियन विषयाचे प्रशिक्षण पूर्ण आणि दोन वर्षाचा अनुभव. तर लक्षात ठेवायचा, अर्ज भरताना बऱ्याचशा ठिकाणी अनुभव मागितलेला आहे. नंतरची पोस्ट आहे सी एस एस डी तंत्रज्ञ, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची सूक्ष्म जीवशास्त्रातील पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहार तंत्रज्ञ, याची पात्रता मागितली आहे मान्यताप्राप्त विद्यापीठाची फूड अँड न्यूट्रिशन विषयाचं बी एस सी पदवी किंवा न्यूट्रिशन अँड डायटेशन या विषयातील या विषयामधील पदव्युत्तर पदवी आणि दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट नेत्र चिकित्सा सहाय्यक, एकच जागा आहे, याची पात्रता मागितली आहे बारावी पास, बारावी पास मागितलेला आहे आणि दोन वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण मागितलेला आहे, दोन वर्षाचा अनुभव. अर्ज भरताना पात्रताही व्यवस्थित चेक करायची, नंतरच अर्ज भरायचा. नंतरची पोस्ट औषध निर्माता, याची पात्रता मागितली आहे बी फार्म, बी फार्म असणे आवश्यक आहे आणि तुमचं नोंदणी मागितलं आहे आणि दोन वर्षाचा अनुभव पण मागितलेला आहे. बी फार्मवाले विद्यार्थी या ठिकाणी भरू शकते. नंतरची पोस्ट आरोग्य सहाय्यक महिला, याची पात्रता मागितली आहे बारावी सायन्स, दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे बायोमेडिकल इंजिनिअरिंग सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे दहावी पास, दोन वर्षाचा अभ्यासक्रम उत्तीर्ण आणि दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट आहे पशुधन पर्यवेक्षक, याची पात्रता मागितली आहे बारावी पास, मान्यताप्राप्त विद्यापीठाची पशुसंवर्धनाची प पदविका आणि दोन वर्षाचा अनुभव. नंतरची पोस्ट ऑक्झिलरी नर्स मिडवाईफ म्हणजे एन एम, याची पात्रता मागितली आहे दहावी पास, ए एन एम अभ्यासक्रम पूर्ण. लक्षात ठेवायचं, दहावी पास ए एन एम अभ्यासक्रम पूर्ण, महाराष्ट्र नर्सिंग कॉलेजची नोंदणी आवश्यक, म्हणजे नोंदणी पण मागितलेली आहे आणि मराठी भाषेत ज्ञान मागितलं आहे. तर ए एन एमसाठी या ठिकाणी अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी हिवताप, याची पात्रता मागितली आहे बारावी पास. लक्षात ठेवा, बारावी पास मागितले आहे, ते पण सायन्समध्ये आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक. तर या ठिकाणी बारावी सायन्स मागितले आहे, लक्षात ठेवायचं. आणि या ठिकाणी एम पी डब्ल्यू दोन वर्षाचा उत्तीर्ण असणे आवश्यक, एम पी डब्ल्यू पण मागितलेलं आहे. तर हे तुम्हाला निवडीनंतर मागितलं आहे, लक्षात ठेवायचं, निवडीनंतर देणे आवश्यक आहे. ठीक आहे. निवडीनंतर बारा महिन्याचा प्रशिक्षण पाठ्यक्रम एम पी डब्ल्यू दोन वर्षात उत्तीर्ण होणे आवश्यक आहे. म्हणजे तुमची जर सिलेक्शन झालं तर तुम्हाला हा जो कोर्स आहे बारा महिन्याचा, हा तुम्हाला दोन वर्षात उत्तीर्ण करून देणे गरजेचं राहणार आहे. तसं तुम्ही बारावी सायन्सवर आपला अर्ज भरू शकता. नंतरची पोस्ट शस्त्रक्रियागृह सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे बारावी सायन्स. ठीक आहे, बारावी सायन्स मागितलेलं आहे आणि दोन वर्षाचा अनुभव मागितले, संबंधित अनुभव असणे आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे ग्रंथपाल, याची पात्रता मागितली आहे बिलिप आणि मराठी भाषेचे ज्ञान. ठीक आहे, बिलीप मागितलं आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. नंतरची पोस्ट आहे वायरमॅनची, याची पात्रता मागितली आहे दहावी उत्तीर्ण आणि या ठिकाणी तुम्हाला I T I मागितलेला आहे, संबंधित I T I मागितलं आहे आणि तीन वर्षाचा अनुभव आवश्यक. नंतरची पोस्ट आहे ध्वनिचालक, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि I T I मागितलं आहे. रेडिओ, टी व्ही यांत्रिकीमधील अभ्यासक्रम पूर्ण केल्याचं प्रमाणपत्र आणि मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक, याला अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे उद्यान सहाय्यक, याची पात्रता मागितली आहे महाराष्ट्र कृषी विद्यापीठाची B S C horticulture, agriculture किंवा बॉटनी किंवा फॉरेस्ट्री पदवी किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्र पदवी आणि मराठी भाषेचे ज्ञान, याला पण अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे लिपिकची, याची पात्रता मागितली आहे ग्रॅज्युएशन, मराठी टायपिंग थर्टी आणि इंग्रजी टायपिंग फोर्टी आणि मराठी भाषेचे ज्ञान, याला पण अनुभवाची गरज नाही आहे. नंतरची पोस्ट आहे लेखालिपिक, याची पात्रता मागितली आहे B com, Marathi typing thirty, इंग्रजी टायपिंग फोर्टी. ठीक आहे. नंतरची पोस्ट आहे मदतनीस, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव मागितलेला आहे. कुठलाही चालेल, शासकीय चालेल, स्थानिक स्वराज्य संस्था चालेल, खाजगी रुग्णालय चालेल, दोन वर्षाचा अनुभव या ठिकाणी मागितला आहे. नंतरची पोस्ट कक्षसेविका किंवा आया, याची पण पात्रता मागितली आहे दहावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव. आणि शेवटची पोस्ट आहे वॉर्ड बॉय, याची पात्रता मागितली आहे दहावी पास आणि दोन वर्षाचा अनुभव. वॉर्ड बॉयला पण दोन वर्षाचा अनुभव चालेल, कुठलाही अनुभव या ठिकाणी चालेल. लक्षात ठेवायचं, दोन वर्ष अनुभव मागितला आहे गट या पदासाठी. आणि लक्षात ठेवायचं, वॉर्ड बॉयची पोस्ट जी आहे फक्त पुरुषांमधूनच आहे, महिला या ठिकाणी अर्ज भरू शकत नाही. मित्रांनो, या तीस प्रकारच्या पोस्ट दिलेली आहे आणि त्याची पात्रता या ठिकाणी दिलेली आहे. तर अर्ज भरताना संपूर्ण पात्रता व्यवस्थित वाचून घ्यायची, कारण बऱ्याचशा पोस्टला या ठिकाणी अनुभव मागितलेला आहे. वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला आणि मागासवर्गीयांना पाच वर्ष अधिक. तर ही वयोमर्यादा तुमची अकरा मे दोन हजार पंचवीसनुसार ठरवण्यात आलेली आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी एक्झामचा सिलेबस पण दिलेला आहे. पदानुसार एक्झाम सिलेबस व्यवस्थित चेक करायचं. यामध्ये मराठी, इंग्रजी, बुद्धिमत्ता चाचणी, जी के हे जे विषय कॉमन राहणार आहे आणि टेक्निकल माहिती राहणार आहे. प्रत्येक विषयानुसार प्रश्न राहणार आहे शंभर, गुण असणार आहे दोनशे. ठीक आहे. तर या ठिकाणी संपूर्ण सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर टेक्निकल ज्या पोस्ट आहे त्याला साठ प्रश्न असणार आहे आणि गुण असणार आहे एकशे वीस, म्हणजे एकशे वीस गुणाला टेक्निकल असणार आहे आणि ऐंशी गुणाचं तुमचं नॉन टेक्निकल या ठिकाणी राहणार आहे. संपूर्ण सिलेबस या पी डी एफमध्ये दिलेला आहे. हा पी डी एफ व्यवस्थित चेक करून घ्यायचा. तर एक्झाम शुल्क असणार आहे ओपन कॅटेगरीला एक हजार रुपये आणि मागासवर्गीयांना नऊशे रुपये. ही फी तुम्ही ऑनलाईनद्वारे पण भरू शकता. ठेवायचं आजपासून अर्ज भरायला सुरुवात झालेली आहे आणि अंतिम तारीख असणार आहे अकरा मे. अकरा मे रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. अकरा मेची अंतिम तारीख आहे. अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि अंतिम तारीख असणार आहे अकरा मे. अकरा मे रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. अकरा मेची अंतिम तारीख आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याची अंतिम तारीख आहे अकरा एप्रिल सांगितलेली होती, पण याची अंतिम तारीख जी आहे ते अकरा मे असणार आहे. अकरा मे रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर संपूर्ण पी डी एफ जे आहे तुम्हाला आपल्या टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. टेलिग्राम चॅनल लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देतो. व्हिडिओ महत्त्वाचा जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.